मराठा आरक्षण रॅलीसाठी अभूतपूर्व गर्दी उसळलेली होती. मात्र या दरम्यान आलेल्या एका रुग्णवाहिकेला वाट करून देऊन माणुसकीचे दर्शन घडवण्यात आले.
बुधवारी सोलापुरात मराठा आरक्षण जनजागरण आणि शांतता रॅली काढण्यात आली होती. या रॅलीला अभूतपूर्व अशी गर्दी होती. जिकडं पाहावा तिकडं जनसागर उसळलेला होता. महिला वर्ग, युवक यांची मोठी गर्दी इथं होती. माणसाला हलायला देखील इथे जागा नव्हती. छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि पुढे मेकॅनिक चौकपर्यंत जिकडं पाहावं तिकडं गर्दीच गर्दी असं चित्र होतं. अशातच एक ॲम्ब्युलन्स या रस्त्यावर आली. यावेळी मराठा समाज बांधवांनी पुढाकार घेत या रुग्णवाहिकेला वाट मोकळी करून दिली.
महिलांना विनंती आहे, ॲम्ब्युलन्ससाठी जागा द्या. त्याच्या मागे पुरुष मंडळींना विनंती आहे, मागे सरका. सर्वांना विनंती आहे, वाजवणारे हलगी वाजत चला पुढे चला तुम्ही. महिलांना विनंती आहे, महिलांच्या साईडला कोणी पुरुषांनी जाऊ नका.
यातून शिस्तीचं आणि माणुसकीचं दर्शन देखील घडलं, याची चर्चा होताना दिसून आली.